भाजपचे नेते आशिष शेलार यांनी मनोहर पर्रीकर यांच्या काही आठवणींना उजाळा दिलाय, त्याही ऐकूयात.
गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरांच्या दुःखद निधनाने पूर्ण देशवासियांना त्या पद्धतीने दुखवटा साजरा करतायत. अशी जी कुठेतरी मुंबईकरांबद्दलचंही त्याबद्दल पर्रीकरांबद्दलचं प्रेम होतं, नेमका त्या भावना व्यक्त होताना कुठेतरी दुःख होतंय. काय नेमका पर्रीकरांचा मुंबईकरांशी संबंध होता?
मी आत्ताच आपल्या चॅनलवर त्याचे स्पष्टीकरण दिलं की मुंबईत राहणं, साध्या हॉटेलमध्ये खाणं आणि अतिशय रांगेत उभं राहून सुद्धा मुंबईच्या एअरपोर्टवर सामान्यांसारखं जगणं, अतिशय सामान्य सच्छील सद्गृहस्थ माणूस गेला आणि त्यामुळे मुंबईकरांना सुद्धा त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या जाण्याने दुःख आणि हळहळ आहे.
त्यांचं शिक्षण मुंबईत झालं आणि त्यांचा एका पद्धतीने संघाचे संस्कार आणि भाजप कशा पद्धतीने त्यांचं त्या पद्धतीचं नेतृत्व इकडनं विकसित झालं.
IIT मुंबईमध्ये शिकताना स्वाभाविकता संघाचं काम करत होते. हॉस्टेलमध्ये राहताना हॉस्टेलचं प्रमुख संघाच्या दृष्टीने अशाही स्वरूपाचं त्यांनी काम केलं आणि म्हणून मुंबई आणि देशभरामध्ये IIT मुंबईतना गेलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांशी संस्कारित राजकीय जीवन जगण्याचे धडे हे मला वाटतं त्यांनी घेतले आणि आपल्या सहकाऱ्यांबरोबर शेवटपर्यंत ते पाळले.
आज त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांची जी संस्कार आहेत ते कुठेतरी पोकळी निर्माण करतील असं वाटतंय.
100%, कारण आजच्या राजकारणामध्ये स्वाभाविकता धगाधगीच्या आणि झगमटाच्या राजकारणामध्ये सुद्धा साध्या राहणीचं महत्त्व, अतिशय प्रामाणिक सच्छील आयुष्य जगण्याचं महत्त्व पटवून देणारी जी जिवंत उदाहरणं होती, त्या जिवंत उदाहरणामध्ये मनोहर पर्रीकर होते आणि त्यामुळे त्यांचं आयुष्य प्रेरणादायी सामान्य राजकारणात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला दीपस्तंभासारखं होतं. तो दीपस्तंभ निखाळला आणि म्हणून ही पोकळी आयुष्यभर राहीलच.
मुख्यमंत्री असून दे किंवा परराष्ट्र मंत्री असून दे, ते मुंबईत आल्या पद्धतीने कोणाकडे राहायचे, काय नेमकं आठवण?
मी आपल्या चॅनलवर त्याची संपूर्ण माहिती दिली. साध्या हॉटेलमध्येच ते राहायचं.
व्हिडिओ जर्नलिस्ट शाहीनसह हेमंत विजय, TV9 Marathi, Mumbai.
Manohar Parrikar यांच्या निधनानंतरच्या या प्रतिक्रिया आणि मनोहर पर्रीकर हे गोव्यातील जनतेचा नेता होते. पर्रीकरांनी गोवेकरांच्या मनामनात घर केलं होतं आणि काय प्रतिक्रिया आहेत गोव्यातल्या जनतेच्या, त्याही आपण ऐकूयात. मनोहर पर्रीकर यांचे सगळ्या क्षेत्रातल्या व्यक्तींशी संबंध होते. पत्रकार सुद्धा. नागपूरचे ज्येष्ठ पत्रकार LT Joshi काही काळ गोव्यामध्ये होते आणि तिथे काम करत असताना त्यांचा अनेकदा पर्रीकरांशी संबंध आला आणि पर्रीकरांचं कौशल्य आणि त्यांचं जीवन यावर जोशींनी प्रकाश टाकत त्यांच्या अनेक आठवणींना उजाळा दिलाय.
तर गोव्यातील म्हापशाचे संघचालक ते गोव्याचे मुख्यमंत्री आणि भारताचे संरक्षण मंत्री असा त्यांचा एक विलक्षण विस्मयकारक प्रवास आहे जीवनाचा आणि एक अतिशय समृद्ध अशा प्रकारचं जीवन ते जगले आणि दुर्दैवाने त्यांच्यावर कॅन्सरचा घाला आला आणि त्या कॅन्सरशी झुंजत असतानाही त्यांनी आपलं मनोधैर्य ढळू दिलं नाही. मला असं वाटते की पर्रीकरांच्या जीवनाचं हे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे.
पत्रकारांच्या या प्रतिक्रिया, कारण गोव्याचे मुख्यमंत्री म्हटल्यावर पत्रकारांशी तर वेळोवेळी संबंध आलेलाच आणि त्यावेळी पत्रकारांशी सुद्धा त्यांचे किती चांगले संबंध होते. जर काही पटलं नाही तर तिथल्या तिथे सांगणं, सुचवणं, मात्र कोणतीही जबरदस्ती नाही, अशा प्रकारचं त्यांचं हे वागणं हे सगळ्यांनाच नेहमीच भावतं. कारण मनोहर पर्रीकर यांच्यासारखा नेता पुन्हा होणे नाही. goa म्हटलं की मनोहर पर्रीकर आणि मनोहर पर्रीकर म्हटलं की goa, असंच हे समीकरण. आपण थेट जाऊयात गोव्यामध्ये. goa कला अकादमीच्या परिसरामध्ये आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आहेत. पंकज, जिथे आता पार्थिव ठेवलं गेलंय goa कला अकादमी, काय वातावरण आहे?
श्वेता, वातावरण अतिशय भावूक आहे, शोकाकुल आहे. आपण सिद्धांतजींशी बोलणार आहोत. सिद्धांतजी म्हणजे गोव्यामध्ये मनोहर पर्रीकर यांचे अत्यंत निकटवर्तीय व्यक्ती आणि जेव्हा संरक्षण मंत्री म्हणून मनोहर पर्रीकर गोव्यातनं दिल्लीत गेले तेव्हा भरताप्रमाणे इकडची गादी सांभाळण्याचं काम जे आहे ते सिद्धांतजींनी केलं होतं. आपल्याला सिद्धांतजी सर, काय सांगाल सरांविषयी? अर्थात गोव्याचा, राज्याचा, देशाचा खूप मोठा लॉस आहे. तुम्ही काय नक्की तुमच्या भावना?
एक सामान्य माणसाचा नेता आज आमच्यापासून दूर गेलेला आहे, पण मला वाटतं त्यांचं कार्य सदाच लोकांच्या बरोबर राहील. जे कार्य त्यांनी मुख्यमंत्री म्हणून goa राज्यासाठी केलं आणि रक्षामंत्री म्हणून देशासाठी केलं, त्याच्यात एक सर्जिकल स्ट्राईक पण येते, असं अविस्मरणीय भरपूर काम त्यांनी.
गोवेकरांशी किंवा गोवान लोकांशी त्यांचं भावनिक नातं कसं होतं? कला अकादमी असेल, अनेक गोष्टी आहेत, भावनिक नातं होतं. कधी टपरीवरती चहा पिणारा मुख्यमंत्री कुठल्या देशाने बघितलेला नव्हता.
एक सामान्य माणसाचा नेता म्हणून त्याची एक ख्याती होती आणि कुणाच्या बरोबरही मिळून मिसळून वागायचा, त्याला काहीही प्रोटोकॉल लागत नव्हता. असा एक नेता हा मनोहर पर्रीकर होता.
तरी आम्ही तुमच्याशी बोलणार आहोत, मात्र अनेक गोवेकर इथे आलेले आहेत ज्यांच्या मनात मनोहर पर्रीकरांविषयीच्या भावना ज्या आहेत ते तीव्र आहेत, तो अगदी भावूक झालेले. सर, तुम्ही काय सांगाल मनोहर पर्रीकरांविषयी?
विजन असलेले माणूस एकदम, जे देशासाठी, खास करून गोव्यासाठी आज टोटल लॉस आहे. आणि की त्यांचं काम करण्याची पद्धत आणि एक पुढचा goa कसा असू शकतो, त्यांचं ते प्लॅनिंग, त्यांचं ते व्हिजन, ते आणखी आम्हाला पाहिजे होतं.
तुम्ही काय सांगाल? खूप मोठा लॉस आहे देशाचा याच्यामध्ये.
त्यांनी जे फक्त आपल्यासाठी तरी काही केलेले नाही, फक्त गोव्यासाठी, लास्टपर्यंत गोव्यासाठी, म्हणजे फक्त गोव्यासाठी असा माणूस आम्हाला I think we won't get in Goa at least, me as a minister.
असा माणूस पुन्हा होणं नाही म्हणताय. सिद्धांतजींकडे आपण परत जाऊ. सिद्धांतजी, जेव्हा मनोहरजी दिल्लीत गेले तेव्हा इथे तुम्ही त्यांची गादी सांभाळली होती, काय ती क्षण होता? आणि जेव्हा ते पुन्हा गोव्यामध्ये आले तेव्हा तुम्ही ती जागा त्यांच्यासाठी पुन्हा सोडली, तिकडनं तुम्ही पाय उतार झाले, काय सांगाल?
नाही, मनोहरभाईने भरपूर कार्यकर्ते तयार केले, त्याच्याच मधला मी एक कार्यकर्ता आहे आणि आम्ही त्यांच्याशी एक मेंटर म्हणून बघायचो आणि सदाच ते आम्हाला गाईड करायचे. असे आमचे गोव्यासाठी सर्वदा झटणारे, गोव्याचा एक दूर दृष्टिकोन ठेवून काम करणारे असे ते नेते होते.
त्याच्यानंतर आता मुख्यमंत्री कोण याच्यावर राजकारण सुरू आहे. वाटतं यावेळी राजकारण नको होतं काँग्रेसने करायला?
पंकज आणि मनोहर भाईंनी अनेक कार्यकर्ते तयार केले आणि तेच कार्यकर्ते आज त्यांची आठवण काढतायत, आयुष्यभर काढतील, कारण त्यांनी ज्यांना घडवलंय ते त्यांना कधीच विसरणार नाहीत.
डेफिनेटली हा क्षण.
पंकज, आता धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. मात्र वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहूच, कारण आता मनोहर पर्रीकर यांचं पार्थिव goa कला अकादमीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे अंत्यदर्शनासाठी आणि त्यानंतर अंत्ययात्रा.